नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Khanapur तालुक्यातील आळसंद येथे भाजपाचा भव्य कार्यकर्ता संवाद मेळावा व पक्षप्रवेश सोहळा नामदार जयकुमार गोरे व आमदार सदाभाऊ खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार दिनांक 22 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता श्री प्रभुराम मल्टीपर्पज हॉलमध्ये संपन्न होणार असल्याची माहिती भाजपाचे ब्रह्मानंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
सायंकाळी 7 वाजता श्री प्रभुराम मल्टीपर्पज हॉल, आळसंद येथे भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याचा संवाद मेळावा आणि पक्षप्रवेश होणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार जयाभाऊ गोरे आहेत, आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर साहेब, सम्राट बाबा महाडिक, आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ग्रामीणचे पृथ्वीराज बाबा आणि आमच्या या तालुक्यातले सर्व पदाधिकारी आणि सर्व बावणी गटातील सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांचा आम्ही मेळावा घेतलेला आहे. आणि हा मेळावा पार पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ताकदीने कामाला लागलेले आहेत. पहिल्यांदा मागच्या 15 दिवसापूर्वी आमचा VITA शहरामध्ये मेळावा झाला, संवाद मेळावा झाला आणि आता हा मेळावा आमचा बावणी गटातून सुरुवात होतोय. चारही जिल्हा परिषद गटामध्ये आमचा हा मेळावा होणार आहे. आता पहिला बाळवणी गट झाला की पुन्हा नागेवाडी आहे गट आहे, पुन्हा करंजी आहे, पुन्हा लेंगरे आहे. ह्या पद्धतीनं आता खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद फार वाढलेली आहे आणि त्या पद्धतीनं आता आमचं काम चाललेलं आहे. आता त्यावेळेस मंत्री महोदयाच्या हस्ते बऱ्याच कार्यकर्त्यांचे आता तिथं प्रवेश आहेत. खरं तर खानापूर तालुक्यामध्ये बघितलं, भारतीय जनता पार्टीला फार मरगळ होती, पण आता फार चांगले दिवस आलेले आहेत. आमची ही तयारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, याच्या माध्यमातून ही आता तयारी चाललेली आहे. यासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, संग्रामभाऊ नाना, माजी तालुका अध्यक्ष आमचे भारतीय वकील इथं मयूर गुळवणे आणि महादेव आहेत, तिथं बरेच जण आमचे सर्व कार्यकर्ते, साळसिंगीचे सरपंच इथं आमचे आहेत. साऱ्यांनी या मेळाव्यासाठी लक्ष दिलेलं आहे. हा मेळावा आपल्याला पार पाडण्यासाठी मी इथं आव्हान करण्यासाठी आलो की हा मेळावा आपल्याला ताकदीनं पार पाडायचा आहे. भारतीय जनता पार्टीची ताकद आपल्याला खानापुरामध्ये दाखवायची आहे. यासाठी कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की तुम्ही सर्वजण या मेळाव्याला ताकदीने यावं.
यावेळी भाजपाचे दाजी पवार म्हणाले, या मेळाव्यादरम्यान काही जण पक्षप्रवेश करणार आहेत. तसेच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पूर्वतयारीसाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले.
आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता महामेळावा आणि नवीन जे लोक प्रचार आमच्यात प्रवेश करणार आहेत भारतीय जनता पार्टीत, यांच्यासाठी आणि निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून आम्ही दिनांक 22 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता प्रभुराम मल्टीपर्पज हॉल, आळसंद खंबाळे या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. सदर मेळाव्याला राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ, सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, SANGLI जिल्ह्याचे भाजपचे ग्रामीणचे अध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, पृथ्वीराज बाबा देशमुख असे वरिष्ठ नेते या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. तरी तमाम तालुक्यातील लोकांनी या मेळाव्यासाठी यायचं आहे असं आम्ही तुम्हाला भारतीय जनता पार्टीतर्फे आवाहन करतोय. सदर मेळाव्यात आम्ही जी नवीन कार्यकर्ते जी कार्यकारिणी त्या दिवशी वरिष्ठांच्या उपस्थितीत आम्ही त्यांना पत्र देऊन कार्यकारिणी जाहीर करणार आहे. हा एक कार्यक्रम आम्ही त्यात घेणार आहे आणि ह्याच्यासाठी सर्वांनी ताकदीनं प्रयत्न करण्यासाठी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं एवढं आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करत आहे.
यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष दाजी पवार, माजी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भारते, संग्राम माने, मयुरेश गुळवणी, सुशांत पवार, नारायण खर्जे, राहुल मंडले यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.